वेंगुर्ला नगर परिषद न- निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांनी जोर लावलेला आहे. आपण पोचलो आहोत अ, अ, प्रभाग क्रमांक सात मध्ये. सात मध्ये आता अ, प्र, प्रचार सुरू आहे, घरोघरी प्रचार सुरू आहे राष्ट्रीय काँग्रेसचा. राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने विलास गावडे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासहित इतर अ, नगरसेवक म्हणून आपलं नशीब आजमावत आहेत. आपल्यासोबत आहेत सुकन्या पॉल फर्नांडिस, यांच्याशी आपण बातचीत अ, करूया की कसा काय त्यांना प्रतिसाद मिळतोय. अ, मॅडम, सांगा मला, कसा काय तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
हॅलो, नमस्कार. मी सुकन्या पॉल फर्नांडिस अ, काँग्रेसतर्फे उभे आहे आणि अ, आमच्या अ, प्रचाराची ही विधी व्यवस्थितरित्या चालू आहे. सध्या इथे पर्यटनाच्या विकासासाठी भरपूर काहीतरी समस्या निर्माण झाल्या आहेत, त्यासाठी आम्ही अवश्य काहीतरी आम्ही निवडून आल्यानंतर प्रयत्न करू. माननीय विलास अ, आमचे अ, साहेब विलास गावडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे पॅनल उभं केले आहे. आम्ही निश्चितच सेवा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू. तसेच आर्थिक अ, वैद्यकीय सेवा आमच्या इथे डॉक्टर्स अवेलेबल नाही आहेत सध्या, ते आम्ही इथे आणण्याचा प्रयत्न करू. आणि अजून काही ते लोकांच्या बेरोजगाराच्या समस्या आहेत, इथे बऱ्याच जणांना कामधंदे नाही आहेत, यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
की हे अ, बहुतेक सुकन्या फर्नांडिस यांनी सांगितलं की अ, रोजगाराची संधी महत्वाचा आहे, कारण इथला युवक जो आहे तो बाहेर जातो आहे, त्या त्याच्यासाठी रोजगाराची संधी वाढवणे गरजेचे आहे. आरोग्यासारखा प्रश्न आहे. अ, आपल्या म्हणजे साधारण तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय?
हा, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. जिथे आम्ही ज्या लोकांची भेटी घेतली, लोकांचा प्रश्न एकच आहे, इथे डॉक्टर्स अवेलेबल नाही आहेत, ते आधी तुम्ही चांगले करा. आमच्या गटार व्यवस्था वगैरे अशा बाबतीत त्यांनी आम्हाला खूप प्रश्न विचारले. तुम्ही आल्यानंतर तुम्ही काय करू शकता? आम्ही म्हटलं आम्ही आल्यानंतर नम्मी नक्कीच आम्ही प्रयत्न करू की आमचं काय आहे, तुमचं काय आहे, ते तुमच्या समस्या घेऊन आम्ही पुढे आम्ही अं, हे करू म्हणून सांगितलं त्यांना.
हं, ठीक आहे. आपल्यासोबत आप- श्रीनिवास डॉक्टर श्रीनिवास गावडे देखील आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून कशा पद्धतीने संपूर्ण शहरामध्ये अ, त्या- त्यांना प्रतिसाद आहे, कशा पद्धतीने अ, त्यांना अ, त्यांचं त्यांची व्यूहरचना असणार, कसंच वातावरण आहे.
आता आपण या दोन दिवसामध्ये बऱ्याच दिवसावर फिरल्यानंतर बऱ्याच लोकांनी आपल्याला उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. खऱ्या अर्थानं विकासाचं पर्व सुरू करण्याच्या दृष्टीनं लोकांच्या मनात असलेल्या भावना लोकांनी व्यक्त केलेल्या आहेत आणि एक उत्तम प्रतिसाद आम्ही अ, सर्वजण फिरतोय त्या ठिकाणी लोकांचा मिळतोय. आणि आपण गेली पंचवीस वर्ष सातत्यानं सामाजिक काम केल्यानंतर खऱ्या अर्थानं परिवर्तन कशा पद्धतीनं होईल हे आपल्याला आता दिसून येईल. विलासरावांच्या नेतृत्वाखाली सगळी आपली म्हणजे उभी राहिलेली आहे आणि या वेंगुर्ल्याचं खरं विकास पर्व आता सुरू होणार आहे. त्याचं मला याच्याबद्दल अत्यंत खात्री आहे, विश्वास आहे आणि उत्तम प्रतिसाद आपल्याला मिळत आहे.
नक्कीच तुम्ही म्हणत विलास गावडे म्हणजे एक युवकांचे आयकॉन आहेत. अनेक अ, जणांना त्यांनी निर्माण केलं, अनेक जणांना लोकप्रतिनिधी बनवलं. हा एक मोठा इतिहास आहे. अ, त्याबद्दल कसं सांगाल, म्हणजे त्यांना कसा काय प्रतिसाद आहे?
पंचवीस वर्ष सातत्याने एका क्षेत्रामध्ये काम करणं हे फार मोठं आहे आणि लोकांमध्ये आपल्या लोकांच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण करणं ही सगळ्यात मोठी हे आहे आपल्याला. आणि मी आता जिथं जिथं जातोय तिथं तिथं विलासरावांबद्दल ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्या उत्तमरित्या येत आहेत. आपल्यालाही माहिती आहे की गेले कित्येक वर्ष विलासराव समाज क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्या वेंगुर्ल्यामध्ये सातत्याने त्यांनी काम केलेलं आहे आणि मला निश्चित खात्री आहे त्यांच्या कामाची पोचपावती लोकं आम्हाला देतील. आणि लोकांना आम्ही नेहमी सांगतोय की सातत्यानं वर्षभर आम्ही तुमच्यासाठी केलेलं आहे, आता लोकांचा प्रतिसाद मिळणं आवश्यक आहे. आणि मला खात्री आहे मी जिथे जिथे जातो आमच्या सगळ्या उमेदवार जात आहेत तिथे लोकं सांगतायत आणि आम्हाला सांगण्याची गरज नाही, लोकांची प्रतिक्रिया येते विलासरावांबद्दल. विलासरावांनी केलेलं पंचवीस वर्षाचं कार्य याची पोचपावती आपल्याला निश्चित मिळेल.
नक्कीच. मी अ, आणि अ, आता विला- विलास गावडे म्हणजे एक बहु बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. सहकार असेल, शिक्षण असेल, राजकारण अशा विविध ठिकाणी आणि युवकांसाठी ते धडपडणारे आहेत. साधारण शहरामध्ये फि- फिरत असताना तुम्ही सर्वे केला असेल, काय प्रतिसाद आहे विलास गावडेंच्या निमित्ताने आणि त्यांनी अ, जे ज्यांना उभं केलंय त्यांच्या बा- बाबतीत?
मी आता आपल्याला मगाशीही सांगितलं, आपल्या ठिकाणी जिथं जिथं आपण जाऊ ते स्वतः ते त्या ठिकाणी जातात, त्या त्या लोकांकडून फार मोठा प्रतिसाद आहे. कारण लोकांना पण खात्री झालेली आहे की आता विकासाचं पर्व सुरू होणार आहे. जो चेहरा आम्ही घेऊन गेलेलो आहे तो लोकांच्या मनातला चेहरा आहे आणि विलासरावांचा चेहरा ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी विकास हा शब्द तिथं आल्याशिवाय राहणार नाही. मला खात्री आहे की आपण बघाल की परिवर्तन कशा पद्धतीचं असू शकतं. पण विलासरावांच्या नेतृत्वाखाली या सगळी मंडळी या वेंगुर्ल्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही हे आपण निश्चितच या मध्ये बघून घ्याल. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो, मग इथं असेल अनेक वॉर्डमध्ये आपण बघतोय की विलास, आपणही सांगितलं की विलासरावांच्या बाबतीमध्ये लोकांबद्दल खूप मोठी चर्चा आहे आणि ठीक आहे, मला खात्री आहे की ते निश्चितच आपल्याला मताच्या रूपामध्ये एक विश्वास ठेवतील आणि आपण विजयी होऊ.
नक्कीच. हे होते डॉक्टर श्रीनिवास गावडे, अ, अ, नगराध्यक्षपदाचे विलास अ, गावडे यांचे बंधू. ते आपल्या का कार्यकर्त्यांसमवेत ते घरोघरी प्रचार करतायत आणि त्यांना विश्वास आहे की यावेळी देखील पुन्हा एकदा अ, वेंगुर्लेकर आपल्या पाठीशी ठाम उभे राहतील आणि आपले जे उमेदवार आहेत ते निवडून येतील म- प्रचंड मताने, असा त्यांना विश्वास आहे.